जगन कांबडी, तुळशीराम मोरगा, तुळशीराम कांबडी, त्याचप्रमाणे आत्ताच आमच्या तालुक्याचे उपाध्यक्ष आदरणीय अवसरकर साहेब, अंकुश, किरण, मंचावर उपस्थित सर्व पदाधिकारी, माझ्यासमोर बसले, माझ्यासमोर जमलेले सर्व या पंचक्रोशीतून आलेले सर्व खेळाडू बंधूंनो, सर्वप्रथम नवीन वर्षाच्या फायदे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या स्पर्धेमध्ये ज्या ज्या संघाने भाग घेतला त्या सर्व संघाचे खेळाडू, त्यांचे संघ मालक यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. या स्पर्धेमध्ये जे विजयी झाले त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि जे पराभूत झाले त्या सर्व खेळाडूंचे कौतुक करतो. जे पराभूत झाले, अपयश ही यशाची पायरी असते, त्यामुळे खचून न जाता तुम्ही पुन्हा हिमतीने पुढच्या वर्षी येणारा आमदार चषकाची तयारी उद्यापासून करा, अशा प्रकारची विनंती तुम्हा सगळ्यांना करतो. खरंच या स्पर्धेमध्ये ज्यांना ज्यांना काही समजा अडचणी आल्या असतील किंवा काय झालं असेल तर ह्या आयोजकांना माफ करा. आयोजकांचं खूप खूप कौतुक की मी जरी हे माझी इच्छा असली तरी सगळं काही जे केलं ह्या सर्व टीमने केलं. मग त्याच्यामध्ये जितेश असेल, बाळकृष्ण महाले असतील, दीपक टोपले सर असतील, जयदेव सर असतील किंवा अन्य त्यांचे सर्व तुमचा काय फिरोज असेल आणि सर्व त्यांचे सहकारी, ह्या सगळ्यांनी ज्या पद्धतीने 15-20 दिवस खूप मेहनत घेतली, अगदी ग्राउंड साफ करण्यापासून किंवा काय काय लागेल आपल्याला प्रचार करण्यापासून, प्रसिद्धी करण्यापासून सगळंच. एखादा कार्यक्रम म्हटला की पायातले दगड होऊन काही जणांना काम करावं लागतं आणि त्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांचा खूप धन्यवाद देतो हा यशस्वी केल्याबद्दल. आणि खरंच मित्रांनो, मी पण क्रिकेटचा एक चांगला खेळाडू होतो. हे मैदान काही वेळा मी गाजवलेलं होतं. मी लेफ्टी असल्यामुळे सुंदर बॉलिंग करत होतो, करायचो. काहींनी अनुभवलेलं, काहींनी पाहिलेलं आहे आणि काहींनी नवीन माहिती नाही आहे, परंतु हे ग्राउंड चांगलं व्हावं म्हणून सातत्याने मी प्रयत्न केले. त्यासाठी आदिवासी डिपार्टमेंटच्या इथे स्पर्धा घेतल्या आणि त्या याच्या माध्यमातून आदिवासी डिपार्टमेंटला सांगून हे मैदान चांगलं कसे होईल आणि आपल्या भागातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या शहरातील काय खेळाडूंना चांगलं मैदान कसे मिळेल असा मी सातत्याने प्रयत्न केला. मी आज आमदार झालोय, त्यामुळे माझं जे काम आहे याच्यामध्ये खेळाला मी जास्त प्राधान्य देणार आहे. या ठिकाणी ग्राउंड कशी उभी राहतील, त्याचप्रमाणे गावोगाव व्यायामशाळा कशा उभ्या राहतील, ज्या ठिकाणी साहित्याची गरज आहे त्या ठिकाणी साहित्य कसे व्यायाम साहित्य कसं मिळेल, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेच्यासाठी वाचनालय कशी तयार होतील, करता येतील, अशा प्रकारचा मी प्रामाणिक प्रयत्न ह्या 5 वर्षामध्ये करणार आहे, जेणेकरून आपल्या युवा पिढीला त्याचा भविष्यात फायदा होईल आणि खेळामुळेच आपण जे घडतो, जे संस्कारित होतो, घडतो, आपलं शरीर जर चांगलं असेल तर आपलं मन चांगलं असतं आणि मग चांगले संस्कार होतात आणि देशसेवेसाठी हे आवश्यक आहे. आणि म्हणून या देशाचा एक उत्तम नागरिक तयार व्हावा हा खेळाडूंमधून किंवा स्पर्धेमधून घडत असतो आणि म्हणून या ठिकाणी त्या पद्धतीनं मी काम करायचा प्रयत्न करेन. तुम्हाला जे जी अडचण येईल ती अडचण माझ्याकडून घेऊन या, ती अडचण दूर कशी होईल, त्याच्यातून मार्ग कसा काढता येईल याचा मी प्रयत्न करेन. आणि खेळाडूंना जाता जाता एकच विनंती करतो की खेळातून काहीतरी आपल्याला निर्माण करायचं आहे, काहीतरी नवीन देशासाठी घडवायचं आहे, या दृष्टीने तुम्ही बघायचं आहे. मैदानावरती कुठल्याही प्रकारचा वाद किंवा तंटा होणार नाही अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी पुढील काळामध्ये लक्ष द्यावं आणि खेळाचा विकास, खेळामधून आपला विकास करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.